नमस्कार माझ्या तमाम शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचं आपल्या तूर क्षेत्रामध्ये सर्व स्वागत आहे. आजचा 1 डिसेंबर 2024 आज अमावस्या आहे. मागच्या पौर्णिमेला मी व्हिडिओ बनवून टाकला होता की तूर शेंगाची तूर पोखरणारी अळी जर आपल्याला कंट्रोल करायची असेल तर पौर्णिमा ते अमावस्या आपण काळजी घ्यावी आणि हाच मुख्य काळ आहे. आणि आजही ते सांगतोय, आजची अमावस्या. आता तूर पीक तुम्ही बघू शकता, सर्वात महत्त्वाचं की याला शेंगा मोठ्या प्रमाणात लागलेल्या आहेत आणि ह्या सरुंगवर जवळपास 80% शेंग आता प्रत्येक झाडानं पकडलेली आहे आणि ह्या फुलांचं रूपांतर, कळीचं रूपांतर हे शेंगात 80% झाले. आता फक्त समोरच्या शेंड्याखालीच तुम्हाला वादी दिसेल, परंतु आतमध्ये संपूर्ण शेंगा तयार झाल्या आणि त्या प्रत्येक शेंगामध्ये जवळपास जीव पडलेला आहे किंवा प्रत्येक शेंगामध्ये 4-4 ते 5-5 दाणे तुम्ही बघू शकता. 4-4 ते 5-5 दाणे याच्यात भरणास होत आहे. सरासरी 4 दाणे ते 5 दाण्याची शेंग या जातीमध्ये आहे. तर ही जी शेंग आता टवकरत आहे, भरत आहे, दाणा याच्यामध्ये परिपक्वतेकडे जात आहे. परंतु आजच्या अमावस्याची मुख्य जी अडचण आहे ती मुख्य अडचण अशी आहे की याच्यामध्ये आता अळीचा शिरकाव मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि आज ज्या अळीने पतंग घातलेला आहे ती अळी आज रात्री किंवा काल रात्रीपासून अमावस्या आहे तर तिने अंडी घालण्यास सुरुवात केलेली आहे आणि येणाऱ्या 2-3 दिवसात त्या अळीच्या अंड्यातून परत नवीन अळीचे पिल्ले बाहेर येणार आहे आणि ते पिल्ले आपल्या तूर पिकाला घातक होणार आहेत. जे काही ह्या नवीन शेंगा लागल्या किंवा याच्यामध्ये जीव पडलाय तर ह्या शेंगांना ते टुचुकण्या मारू शकतात आणि जेणेकरून आपलं पिकाचं आर्थिक नुकसान होणार नाही, आपल्या पिकाची आर्थिक नुकसानीची पातळी ती अळी ओलांडणार नाही, यासाठी आपल्याला दक्षता घ्यायची आहे. आणि ती दक्षता आपण कोणत्या स्वरूपात घ्यायची तर ती दक्षता आपण आता ह्या अळीला नियंत्रण करून घ्यायची. आता तुम्ही संपूर्ण प्लॉट बघू शकता की संपूर्ण हा तुरीने झुकलेला आहे, अक्षरशः याच्यामध्ये संपूर्ण शेंगा लागलेल्या आहेत. जिकडे पाहाल तिकडे फक्त शेंगाच आणि शेंगाच दिसत आहेत आणि या शेंगामध्ये जो दाणा परिपक्व झालाय या दाण्याची फुगवण आपल्याला करण्यासाठी आता आपल्याला याला पाणी देणं फार महत्त्वाचं आहे आणि त्यासोबत आपल्याला अळीचं नियंत्रण करणं फार महत्त्वाचं आहे. कारण अमावस्येची रात्र ही काळीची रात्र म्हणतात आणि त्या काळीच्या रात्रीमध्येच खूप साऱ्या अळ्या शेंगा पोखरणं सुरू करतात आणि त्या अळ्या शेंगा पोखरू नये त्याचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला तत्पर त्याच्यावरती नियंत्रण मिळवणं आहे, त्याचा बंदोबस्त करणं आहे. तर तुम्ही बघू शकता ही शेंग अळीनं पोखरलेली आहे आणि याच्यामध्ये हे बघा, आता तुम्हाला लाईव्ह दाखवतोय मी, याच्यामध्ये अळीने एकही दाणा ठेवला नाही, सर्व दाणे तिन्हीचे तिन्ही दाणे खाऊन टाकलेत. अशा आणि ही अळी इतर दुसऱ्या शेंगावरती अटॅक करत आहे. तो अटॅक होऊ नये म्हणून आता आपल्याला अळीचा बंदोबस्त करायचा आहे. पाण्यासोबतच आपल्याला त्याच्यात आता नियंत्रण करायचं आहे की ती अळी ह्या शेंगामध्ये न घुसता, हे दाणे न पोखरता तिच्यावरती कंट्रोल मिळवायचा आहे. त्यासाठी एक फवारा आवर्जून आपण घ्यावा, तो कुठल्याही एका कीटकनाशकाचा आपण फवारा घ्यावा. आणि जमिनीद्वारे ज्या वेळेस मी वारंवार सांगतोय की ज्यावेळेस तुमच्या शेंगा हा 80% परिपक्व होतात, 20%च फुलं राहतात किंवा कळी राहते, तर त्या फुलकळीचा, त्या फुलांचा विचार न करता खालीून जमिनीमध्ये हे बघू शकता तुम्ही, या तुरीला आम्ही आता दांड पाणी दिलेलं आहे. तर ह्या प्रकारचं पाणी आपण तूर पिकाला आता देऊन घ्यावं. वरच्या मातीतून सोडत खालच्या बांधावरती ते पाणी येतं आहे आणि हे पाणी आपण तात्काळ सोडव जेणेकरून आपल्या शेंगांची फुगवण, आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी शेंगांची फुगवण ज्याला आपण म्हणतोय, तर ह्या अशा भरगच्च शेंगा आपल्या टवकारल्या पाहिजेत, फुगल्या पाहिजेत. आता तुम्ही बघू शकता गोची घोस कसा फुगलेला. ह्या शेंगा ज्या आहेत याच्यामध्ये शेंगामधून दाना बाहेर येण्याची तयारी आली, एवढ्या शेंगा ह्या परिपक्वतेकडे जात आहेत. त्या शेंगा परिपक्वतेकडे गेल्या पाहिजेत म्हणून आपण वरून कीटकनाशकाची फवारणी तर घ्याच, पण जमिनीतून सुद्धा तूर पिकाची काळजी घ्या. जमिनीतून सुद्धा त्या तूर पिकाला आता हाच मुख्य काळ आहे येणारा 15 दिवसाचा की तूर पिकाला आपण पाणी द्यावं. एवढे बोलून आजचा व्हिडिओ थांबवतो. ऋणाई सदैव आपल्या. जर व्हिडिओ आवडल्यास माझ्या ममताराज गिताई कृषी क्षेत्रम किंवा गिताई शेती शिवार या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. ऋणाई सदैव आपल्या. धन्यवाद मित्रांनो. आपलाच काय.